आपण पाहत आहात Satyadarshan News.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, बहिणीला दर महिन्याला 1500 रुपये. महिलांचं आर्थिक स्वातंत्र्य, स्वावलंबन. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत वय 21 ते 60 वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा 1500 रुपये प्रदान करण्यात येतील. या योजनेसाठी दरवर्षी 46,000 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येईल. जुलै 2024 पासून ही योजना लागू करण्यात येईल, अशी घोषणा अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडून करण्यात आली. आज अजित पवार यांनी 2024 व 25 वर्षाचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर केला. गेल्या काही दिवसापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची चांगली चर्चा होती. मध्य प्रदेशच्या धर्तीवर ही योजना महाराष्ट्रात लागू करण्यात आली आहे. अजित पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. दरम्यान महिलांना केंद्रस्थानी ठेवून आपण प्रगतीची वाटचाल सुरू केली आहे. महिला धोरण आपण जाहीर केले होते, त्यात वेळोवेळी बदल केले. नुकतेच अष्टसूत्री महिला धोरण जाहीर केलं आहे, असे अजित पवार यांनी सांगितले.
हाती कुटुंब सांभाळणाऱ्या, कर्तबगार मुलं घडवणाऱ्या महिलाही आपल्याला पाहायला मिळतात. वेगवेगळ्या परीक्षांच्या निकालाच्या वेळी तर मुलींची आघाडी हा तर आता नियमच होऊ पाहतो आहे. अशा आपल्या कर्तृत्ववान माय भगिनींना संधीची कवाडे आणखी खुली करणे, त्यांना प्रोत्साहन देणे हे सरकार म्हणून आपले कर्तव्यच आहे. म्हणून आमच्या लेकी बहिणींच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महत्वाकांक्षी आणि व्यापक योजना आज मी घोषित करत आहे. महिलांचे आर्थिक स्वातंत्र्य व स्वावलंबन, आरोग्य व पोषणासहित सर्वांगीण विकासासाठी या योजनेअंतर्गत वय 21 ते 60 वर्ष वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा 1500 रुपये प्रदान करण्यात येतील.